बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरात पार्किंगच्या वादातून पत्रकारांना मारहाण झाली आहे. मारहाण प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. प्रशांत सोनवणे, शिवराज आहेर, ऋषिकेश गांगुर्डे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. मारहाण प्रकरणी अन्य साथीदारांवर सुद्धा गुन्हे दाखल केले गेलेत. पोलिसांकडून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे.
ज्या पद्धतीने हा प्रकार झालेला आहे हा अतिशय चुकीचा आहे. त्याची गांभीर्याने दखल शासनाने घेतलेली आहे. जे आरोपी आहेत त्यांना आम्ही ताब्यात घेतोय, काही घेतलेले आहेत. आणि खरं म्हणजे कार्ड दाखवल्यावर, सांगितल्यावर अशा पद्धतीने दादागिरी आणि मारठोक व्हावी, मला वाटतं हा अतिशय गंभीर गुन्हा आहे. निश्चित आरोपींना जे ती अतिशय कडक शिक्षा त्या ठिकाणी होईल.
ज्या पद्धतीनं हे सगळं घडलं ते पाहताना टोईंग व्हॅनवरचे लोक, टोल नाक्यावरचे लोक आणि अशा पद्धतीनं कर गोळा करणारे, पथकर गोळा करणारे लोक यांचं पोलीस व्हेरिफिकेशन, चारित्र्य पडताळणी आहे का हे स्थानिक अधिकाऱ्यांनी पाहायला हवं. आणि ज्या पद्धतीनं ही मारहाण झालेली आहे त्याच्यामध्ये इतर काही अँगल आहे का याचा सुद्धा आम्ही पोलिसांना तपास करायला सांगितलंय. अत्यंत कडक कारवाई याच्यामध्ये होईल असं राज्य सरकारच्या वतीनं मी पत्रकार बांधवांना आश्वस्त करतो.
आज जो झालेला हल्ला आहे, सत्य उघडकीस आणताना पत्रकारांना जर अशा पद्धतीनं मारहाण होत असेल, गंभीर दुखापत होत असेल तर हे निषेधार्ह आहे. सरकार म्हणून गृह खात्याने ही जबाबदारी घेऊन कारवाई तातडीनं केली पाहिजेत, कडक कारवाई केली पाहिजेत आणि ही प्रवृत्ती पुन्हा डोकं वर करणार नाही, त्यांना ठेचलं पाहिजेत, अशा प्रकारची आमची मागणी आहे.